रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी भाजी करणार आहे खूप वेगळ्या पद्धतीची. हे बघा, गॅस पेटवला मी, कढई ठेवली आहे तापायला. आता आपली कढई तापून द्यायची मस्तपैकी. हे बघा, गवारीची भाजी. गवार मी ही निसून घेऊन स्वच्छ धुतली आणि तिच्यात अजूनही पाणी ओतून ठेवलेलं आहे. आणि भाजी कशी जरा वेगवेगळ्या पद्धतीने केली की छान वाटते खायला. आपण रोज तीच पद्धत केली की एवढी चांगली नाही लागत, कंटाळा येतो तीच भाजी खाऊन. म्हणजे जरा वेगळी केली की आपल्याला खूप छान वाटतं खायला. बघा, आता मी याच्यात 1-1.5 पळी तेल ओतून घेते की आपली म्हणजे तोपर्यंत तेल तापन तोपर्यंत दुसरी प्रोसेस आपल्याला करता येईल. बघा, हे बघा, त्याला लागणारं साहित्य वाटण, टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली, शेंगदाणे, मिरच्या, लसूण, आलं आणि हे हवरी तीळ आहे. बघा, मी त्याच्यात हवरी तीळ घालणार आहे. हवरी तीळ म्हणजे शरीराला खूप चांगलं असतं, ऑक्सिजन लेवल देण्याचं काम करतं ते. आता आपण हे वाटण वाटून घेऊया. बघा, त्याच्यात मी अर्धा चमचा जिरे टाकते. आपण फोडणीला तर टाकणार आहे पण वाटणाला बी टाकूया. बघा, आता हे पूर्ण वाटण मी वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी टॅमॅटो <clears throat> हा फोडणीला घेणार आहे. हे बघा, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता छान अगदी तडतडला आहे, तेल बी चांगलं तापलेलं आहे आपलं. मोहरी टाकूया आपण, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी. हे दोन्ही बी छान तडतडून द्यायचं. आणि अर्धा टॅमॅटो घेतला होता, तो छानपैकी बारीक केला आहे. बघा, एकदम बारीक कट करून घेतला आहे. तो बी आपल्याला चांगला एकदम सॉफ्ट मऊ होऊन त्याला एकदम शिजून द्यायचा. बघा, चांगला परतायचा. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. हो का, मी हावरी तीळ टाकून देते त्याच्यात. हावरी तीळ बी छान अगदी तडतडून द्यायचे. आधी का नाही मी टाकलं, आधी हावरी तीळ जर टाकलं असतं तर हावरी तीळ आपले जळतील, काळे पडतील, मग ते करपट भाजी लागेल. त्याच्यामुळं नंतर टाकले, कारण की हावरी तीळ बी आपले जळणार नाही आणि काय नाही, जसून तसे पांढरेच राहणार आहे. बघा, मस्त खरपूस भाजून निघणार आहे. हे बघा, टॅमॅटो बी चांगला परतलेला आहे आपला, एकदम छान पद्धतीने परतून घेतला आहे मी तो. आणि तुम्हाला माझी भाजी कशी वाटते नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा मित्रांनो, मैत्रिणींनो. हे बघा, त्यात मी थोडी हळद टाकलेली आहे, थोडीशी धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा मटण मसाला टाकला आहे तिथं.
कांदा लसूण टाकला आहे आणि घरचा काही तिखट मसाला तो बी टाकलेला आहे. घरचा मसाला खूपच तिखट आहे म्हणून तो जरा बेतानेच टाकत असते. तुमच्याकडे जे मसाले असेल ते टाकीत जा. म्हणजे कसं हिरवी मिरची बी टाकलेली आहे, मिरच्या तिखट नाही म्हणून मसाले मला थोडे थोडे यूज करायला लागलेले आहे त्याच्यात. आता हे पूर्ण आपण वाटण हे संपूर्ण असं परतून घेऊया बघा. अगदी चांगल्या पद्धतीने व्यवस्थित परतून घेऊया हे. आणि मग आपण गवारीची भाजी आपली टाकून देऊया. ही कोथिंबीर चिरलेली मी वाटणात बी कोथिंबीर घातलेली आहे आणि फोडणीलासुद्धा चिरून घातलेली आहे बघा. तुमच्याकडे जर असली तर घाला, नसली तर नाही घातली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ही गवार मी त्याच्यात टाकून देते, कारण की एवढी तर गवार लागत नाही आहे, मी जास्त केली कारण की शेतामध्ये माणसं आहेत, मग माणसांना बी भाजी द्यायला लागते ना, म्हणून जास्त केलेली आहे. कारण की आपल्या इथं माणसं आल्यावर त्यांना बी द्यायला लागतं कालवण जेवायच्या टायमाला. आता ही पूर्ण मी हलवून घेते बघा, संपूर्ण हलवून घ्यायची आपल्याला. अगदी मस्त पद्धतीने ही हलवून घ्यायची. तुम्ही बी अशीच गवार करता का, तुम्ही कशा पद्धतीने करता नक्कीच मला सांगा. आणि अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करीत जा, खूप छान लागते. कारण की गवारीपासून बरेच प्रकार करता येतात आपल्याला, खूप वेगवेगळे प्रकार करता येतात. आणि केले तर ते खायला भेटतील, नाही केले तर नाही भेटणार. हे का चवीपुरतं आता मीठ टाकते, ते बी आपण मिक्स करून घेऊया पूर्ण. गवार आपल्याला म्हणून तशी करता येते. कसं आहे, गवारीच्या भाजीला बी कंटाळत नाही कोणी, खूप छान लागते खायला बी ती गवार. हो का, मी आता अजून थोडंसं जास्त आपल्याला सुकी बी करायची नाही आहे, थोडीशी अशी आपली लपथपीत झाली पाहिजे अशा पद्धतीने करायची ही भाजी. आणि उगाच आता थोडंसं टाकते बघा. कसं आहे, काय काहींना सुकी आवडती, काय काहींना थोडी लपथपीत आवडती. आता इथं आम्हाला दोन्ही प्रकारची आवडती, पण सुकी जास्त आवडती, कारण की आज लपथपीत करायची, माणसांना भाजी द्यायची म्हणून ही लपथपीत करायची. आता त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, आपण 10-5 मिनिटांनी पाहूया.
हे बघा किती छान वाटते भाजी. अजून थोडीशी बाकी आहे बघा, तर शिजतच आलेली आहे ती भाजी. अजून 1 मिनिटभर झाकण ठेवूया, 5 मिनटं, आणि मग बघूया आपण आपली भाजी झाली काय. हे बघा आपली भाजी पूर्ण आता रेडी झालेली आहे. फक्त आता तुम्हाला काढून दाखवायची की ही भाजी कशी झाली. आणि नक्की मैत्रिणींनो मला सांगा की तुम्हाला भाजी कशी वाटली, काय वाटली. आणि माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघत जा शेतातल्या इकडच्या. चला मग उद्या भेटूया. बघा किती सुंदर वाटते भाजी, आहे का नाही मस्त. बाय.